Hello friends, Shravan महिना लवकरच सुरू होणार आहे. श्रावणात बरेच पारंपरिक गोडधोड पदार्थ अगदी आवर्जून आवडीने बनवले जातात. त्यातल्या त्यातच बनवायला एकदम सोपा आणि अगदी कमीत कमी साहित्यात कमीत कमी वेळेत बनणारा गव्हाच्या पिठाचा मालपोहा, त्याचीच रेसिपी आज आपण पाहणार आहोत. अगदी बनवायला सोपाही आहे आणि खाण्यासाठी तेवढाच पौष्टिकही आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. Welcome to my channel all in one Mansi. तर सर्वात पहिला आपण घेतलेले आहे एक वाटी कणिक म्हणजेच गव्हाचे पीठ. त्याच वाटीने पाव वाटी तांदळाचे पीठ घेतलेले आहे. पाऊण कप म्हणजे पाऊण वाटी अगदी बारीक करून गूळ घेतलेला आहे. चिमूटभर हळद घेतलेली आहे. त्यानंतर चिमूटभर मीठही घेणार आहोत, त्याने खूप छान चव येते. पाव चमचा वेलची जायफळ पावडर घेतलेली आहे आणि एक चमचा सफेद तीळ इथे घेतलेले आहेत. पण सफेद तीळ हे ऑप्शनल आहेत, तुम्ही नाही घेतलेत तरीही चालेल. आता हे कणिक आपल्याला पाण्यामध्ये छान कालवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला एक वाटी पाणी मी पूर्ण घेतलेले आहे. आपण कणिक ह्या एक वाटी पाण्यामध्येच पहिला मिक्स करून घेऊया हे सर्व साहित्य आणि मग वर लागल्यास आपल्याला हवे तेवढे पाणी आपण घेणार आहोत. तर मिश्रण व्यवस्थित एकदा कालवून घेऊया, मिक्स करून घेऊया. हळदीमुळे छान एक कलर येतो या मिश्रणाला. तर इथे आपल्याला अजून थोडे पाणी लागणार आहे, कारण मिश्रण अजूनही थोडे घट्टच आहे. तर इथे अर्धी वाटी पाणी आपण अजून घेतलेले आहे आणि पुन्हा आता हे सर्व मिश्रण एकत्र ढवळून छान असे एक मस्त बॅटर तयार करून घेऊया. अगदी इडली डोसासाठी आपण जेवढे पातळ बॅटर यूज करतो ना, तसे हे बॅटर आपल्याला बनवायचे आहे. पण चमच्याने सतत असं ढवळत छान मिक्स करून घेऊया, जेणेकरून गूळ आहे त्याच्याही कुठे खडे राहणार नाही. आणि दोन ते तीन मिनटं हे पीठ आपण सहज असे फेटल्यामुळे ते आपले जे मालपोहे आहेत तयार होणारे तेही असतं सॉफ्ट आणि स्पंजी असे तयार होतात. तर पहा, अशा प्रकारे कन्सिस्टन्सी आपल्या बॅटरची असली पाहिजे. चमच्याने अगदी आपण जेव्हा तो ओत म्हणजे खाली टाकतोय तेव्हा ते सहज पडले जाते. तर दहा मिनटं आता हे मिश्रण असेच आपण झाकून ठेवूया आणि दहा मिनटानंतर लगेच आपण मालपोहे करण्यासाठी घेऊ शकतो. तर दहा मिनटं झालेली आहेत. तर इथे आता मालपोहा भाजण्यासाठी मी पॅन ठेवलेले आहे गॅसवर. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. तुम्ही इथे तव्याचाही उपयोग करू शकता. तर सुरुवातीला आपण त्याला तूप असे लावून घेऊया. इथे तेलापेक्षा तूपच आपण वापरणार आहोत, कारण तुपाने तो छान असा खरपूस भाजला जातो, त्याची टेस्ट अजूनही अप्रतिम होते. तर आता मालपोहा असा पळीने आपण गोल असा छान पसरवून घ्यायचा आहे. तर इथे साधारण आपण मीडियम साईजचेच मालपोहे करायचे आहेत, जास्त असा मोठाही नको आणि जास्त एकदम लहानही नको. आता पहिली एक ते दोन मिनटं ह्याला अजिबात परतायचे नाही आहे. खालची बाजू आहे ती व्यवस्थित भाजल्यानंतर आपण त्याला पलटी मारायचे आहे. तर बाजूने असे तुपाचे थेंबही सोडूया, जेणेकरून तो लवकर भाजलाही जाईल. तर पहा, इथे आता जवळजवळ दोन मिनटं झालेली आहेत आणि त्याच्या कडाही अगदी भाजून निघालेल्या आहेत. आता हा आपण पलटी मारून घेऊया, तसा परतून घेऊया.
पहा, मस्त खालून तो व्यवस्थित एकदम भाजला गेला आहे. गोल्डन ब्राऊन असा कलर येईपर्यंत आपल्याला छान भाजायचा आहे. तर अजून थोडेसे तूप आपण वापरूया. अगदी कमीत कमी तुपामध्ये हे मालपोहे म्हणजे भाजले जातात आणि खूप छान भाजले जातात आणि तेवढेच टेस्टीही लागतात. तर पहा, इथे जवळजवळ तीन ते चार मिनटं झालेली आहेत. दोन्ही बाजूनही हा मालपोहा आपला छान गोल्डन ब्राऊन खरपूस असा भाजला गेलेला आहे. एक मालपोहा भाजण्यासाठी जवळजवळ तीन ते चार मिनटं लागतात. तुम्हाला अगदी मी जवळूनही दाखवते. मस्त छान अशी जाळीही त्याला आलेली आहे. सॉफ्ट असा मालपोहा तयार झालेला आहे. आणि सुरुवातीला आपण जे आपले पीठ होते ते छान असे दोन ते तीन मिनटं छान फेटून घेतलेले होते, म्हणून आपला सॉफ्ट स्पंजी एकदम अप्रतिम चवीचा मालपोहा तयार आहे. तर आता उरलेल्या बॅटरचेही मालपोहे असेच मी भाजून घेते. तर एक वाटी कणिकमध्ये जवळजवळ सात ते आठ मीडियम साईजचे मध्यम आकाराचे मालपोहे तुम्ही बनवू शकता. तर कोकण आणि मालवण या भागात तर श्रावणामध्ये हा पदार्थ हमखास बनवला जातोच आणि शिवाय नैवेद्यासाठी हा स्पेशली बनवला जातो. आणि लहानांना तर आपण खाऊ देऊ शकतो, पण घरातील मोठ्यांना पण हा अगदी आवडीने खाऊ श खायला देऊ शकतो, कारण तो खाण्यासाठी एकदम सॉफ्टही असतो, त्याशिवाय तो गुळाचाही असतो, त्यामुळे तो तेवढाच पौष्टिकही असतो. तर मग तुमच्या भागामध्येही असे मालपोहे बनत असतील किंवा त्याला तुम्ही काय म्हणता, तुमच्या भागामध्ये या पदार्थाला तुम्ही काय म्हणता, प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. तेही जाणून घ्यायला मला खूप खूप आवडेल. तर पहा, इथे एक मालपोहा आपण तोडूनही बघितला आहे, एकदम सॉफ्ट असा मस्त तयार होतो, खूपच छान लागतो हा मालपोहा. तर तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा असे गव्हाच्या पिठाचे मालपोहे आणि तुमचे अनुभव मला नक्की कळवा. आणि रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि ऑल इन वन Mansi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.